मिरज तालुक्यातील बेडग येथील संपूर्ण पंचक्रोशीतील सर्वात मोठी आणि प्रसिद्ध असलेली ऐतिहासिक श्री मरगाई देवीची यात्रा संपन्न झाली. या यात्रेचे मुख्य वैशिष्ट्य असलेले त्राटिकेचे सोंग हे संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. त्राटिकेचे सोंग पाहण्यासाठी कर्नाटक तसेच मिरज पूर्व भागातील लाखोंच्या संख्येनं आज भाविक उपस्थित होते. रामायणाची परंपरा जपणारी बेडगच्या गावची ही यात्रा असून रावणाची बहीण त्राटिकाचं सोंग करण्याची 200 वर्षांची अनोखी परंपरा अखंडपणे जपली आहे. मरगाई देवीच्या यात्रेच्या वेळी रामायणातील कथेचा आधार घेऊन त्राटिकाचं सोंग केलं जातं. रावणाची बहीण त्राटिका आणि तिच्या राज्यकारभार या विषयीचं हे सोंग या यात्रेचं प्रमुख वैशिष्ट्य मानलं जातं आणि अशा प्रकारचे या सोंगाचा कार्यक्रम संपूर्ण देशात केवळ बेडग या गावी आयोजित केला जातो. SANGLI जिल्ह्यातील बेडग हे 20,000 लोकवस्तीचं गाव आहे. या गावातील ग्रामदैवत मरगाई देवीची दरवर्षी यात्रा भरवली जाते. गुढीपाडव्यानंतर ही यात्रा असते आणि गुढीपाडव्या दिवशी गुढी उभारल्यानंतर गावात दळण कांडप बंद करण्याची परंपरा आहे. देवीची पालखी निघाल्यानंतरच दळण कांडपास सुरुवात होते आणि अनेक राज्यातून भाविक मोठ्या संख्येनं येथील यात्रेसाठी येतात आणि या यात्रेचे मुख्य आकर्षण म्हणजे त्राटिकेचे सोंग हे आहे. त्राटिकेचे सोंग महाराष्ट्रात कुठेही पाहायला मिळत नाही. रामायणाच्या काळात नाशिकपासून SANGLI जिल्ह्यातील दंडोबा या परिसरात दंडकारण्य होतं. या भागात रावणाची बहीण त्राटिकेचं राज्य होतं अशी आख्यायिका आहे. तिच्या राज्यकारभार याविषयीचं वर्णन त्राटिकाचे सोंग या कार्यक्रमाद्वारे सादर केलं जातं. तेव्हा युद्धाच्या वेळी वापरलेले घोडे किंवा इतर प्राणी सोंगाच्या रूपात दाखवले जातात आणि ही कथा जिवंत केली जाते. हे सोंग घेण्यासाठी 12 बलुतेदार सामील असतात. त्राटिकेचं सोंग घेणाऱ्या कलावंताला त्राटिकेचा मुखवटा लावला जातो. हा मुखवटा आकर्षक आणि अतिशय सुबक आहे. 4 ते 5 फूट मरगलवर असणाऱ्या त्राटिकेची उंची 25 फूट एवढी असते. तिची वेशभूषा अकराळ विक्राळ असते. मोठा मोर पिसारा, मोठे तोंड, 12 साड्या नेसलेली त्राटिका. त्राटिका आपल्या दरबारी असणाऱ्या पंतप्रधान, सेनापती, घोडेस्वार, काळीचूर, बणीचर, मोर यांच्यासह सैनिक घेऊन चौका चौकात दरबार भरवला जातो. रात्री 10 वाजल्यानंतर हा कार्यक्रम सुरू केला जातो. हलगीच्या तालावर हा कार्यक्रम चालतो. त्राटिका काळ्या वेशातील सैनिकांना आपल्या राज्यव्यवस्थेविषयी प्रश्न विचारते. सैनिक विचारलेल्या प्रश्नांना उत्तरे देतात आणि मोठ्या उत्साहात हा सोहळा साजरा केला जातो.
नमस्कार, मी उमेश पाटील, बेडग ग्रामपंचायत सरपंच. बेडग गावामध्ये श्री मरगाई देवी यात्रा ही यात्रा पूर्वीपासून म्हणजे जवळजवळ पाडव्याच्या हिंदू धर्माच्या संस्कृतीनुसार नवीन वर्षाच्या सुरुवातीला ह्या यात्रेला प्रारंभ होतो. ह्या पाडव्यापासून सर्व लोक म्हणजे नदीचं पाणी आणून ह्या देवीला अर्पण करतात. त्यानंतर पहिला मंगळवार किंवा शुक्रवार अशा यात्रेला सुरुवात होते आणि यात्रेच्या आदल्या दिवशी रात्री 12 वाजता सर्व लोक म्हणजे महिला, जास्तीत जास्त महिला पुरुष या यात्रेत दंडवत घालण्याचं नवस बोलतात आणि त्या त्या रात्री पूर्ण दंडवत पहाटेपर्यंत दंडवत घालण्याचं महिला पुरुष करतात. त्यानिमित्तानं ही यात्रा जवळजवळ 4 दिवस यात्रा असते. आता ह्या वर्षी यात्रा ही 3 एप्रिलपासून ते 6 एप्रिलपर्यंत ही यात्रा पार पडत आहे. आणि ह्या यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे बेडग गावामध्ये हजारो वर्षापासून ही यात्रा आहे आणि त्राटकीचं सोंग हे हजारो वर्षापासून इथं बेडगावा असू देल किंवा पंचक्रोशीतील सर्व जिल्ह्यातील लोक हे त्राटकी सोंग बघायला येतात. आणि ही यात्रा खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे पंचक्रोशीतील यात्रेमध्ये ह्या खूप मोठी यात्रा बेडगावाची भरते आणि सर्व भाविक भक्त ही यात्रा पाहण्यासाठी आणि त्राटकी सोंग पाहण्यासाठी ह्या बेडगावामध्ये येतात.
आई मरगाई देवीची यात्रा बेडग, या मरगाई देवीच्या यात्रेचा आज मुख्य निवदाचा दिवस. आज मरगाई देवीच्या दरबार, मरगाई देवीच्या समोर या ठिकाणी बेडग गावाची जी हजारो वर्षाची परंपरा आहे, जे त्राटकीचं सोंग आहे, जे महाराष्ट्रामध्ये कुठेही पाहायला मिळत नाही, अशा पद्धतीचा ह्या त्राटकीचा देखावा या ठिकाणी मरगाई मंदिरासमोर या ठिकाणी संपन्न होतो. ही त्राटकी जी आहे ती रावणाची बहीण आहे आणि रावणाच्या बहिणीचं जे दंड वास्तव होतं त्या वास्तवाच्या काळामध्ये तिने उभा केलेलं जे साम्राज्य, त्या साम्राज्याचा भव्यदिव्य असा देखावा या ठिकाणी या बेडग गावामध्ये हजारो वर्षांपासून या ठिकाणी दाखवला जातो, संपन्न केला जातो. या सोंगामध्ये या ठिकाणी आमचे कैलासवासी लक्ष्मण बापू नागरगोजे असतील, आत्ता जे त्राटकीचं या ठिकाणी सोंग वटवतात ते या ठिकाणी परशुराम नागरगोजे असतील, त्याचबरोबर या ठिकाणी त्यांचे जे घोडे सैन्य यामध्ये बेडग गावातील 12 बलुतेदार समाज जो आहे तो यामध्ये सहभागी होतो. सुतार समाज असेल, आमचे इचलकरंजी बंधू असतील, बाकीचे जे वाळेकर बंधू असतील, या सर्वांनी हजारो वर्षाची परंपरा या ठिकाणी जपलेली आहे. मातंग समाजाच्या माध्यमातून या ठिकाणी या सोंगासाठी या ठिकाणी हलगी वादनाचा कार्यक्रम केला जातो. अनेक दिवटे आहेत, वेगवेगळ्या 12 बलुतेदार समाजातील लोक या ठिकाणी या सोंग संपन्न करण्यासाठी कार्यरत असतात. बेडग गावातील प्रत्येक मुलगी या त्राटकीला नवस बोलत असते आणि या नवसाची परतफेड करण्याचा हा आजचा दिवस असतो. आपल्याकडून या ज्या बहिणी आहेत, या बेडग गावातील ज्या मुली आहेत, या त्राटकीला या ठिकाणी आहेर करतात, त्या त्राटकीची ओटी भरली जाते आणि या ठिकाणी बेडग भव्य दिव्य पद्धतीने या ठिकाणी संपन्न केलं जातं. असा हा त्राटकीचा देखावा आज मरगाई मंदिराच्या या दरबार भरलेला आहे आणि या ठिकाणी अनेक लाखो भाविक या देखाव्याला पाहण्यासाठी या ठिकाणी प्रचंड गर्दी केलेली आहे. आलेल्या सर्व भाविक भक्तांचं मरगाई देवी यात्रा कमिटी असेल, बेडग ग्रामस्थ असतील, बेडग ग्रामपंचायत असेल, या सर्व या ठिकाणी मी या ठिकाणी शतशः आभार मानतो. जय हिंद.
Bureau report, SBN Marathi, Miraj.